मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळं अत्यंत माहितीच्या अपडेटच्या अगदी किनाऱ्यावरती असलेलं हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनेल बोल की भावा. तर मित्रांनो, मी विजय तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ काय आहे तुमच्या लक्षात आलेलं आहे, त्याच्यामुळे मी जास्त त्या विषयावरती वेळ न घालवता डायरेक्ट मुद्द्याला येणार आहे. फक्त त्याच्या अगोदर एक गोष्ट तुम्हाला सांगायची की आत्ता महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाला एक वेगळं वळण लागलेलं आहे. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाच्या बाजूने लढणारे जे लोक होती, कदाचित त्यांना आता राजकारणाचं वेध लागलेलं आहे किंवा ते स्वतःचं राजकारणाच्या पोळ्या सुद्धा याच्यातून भाजून घेत आहेत. त्याच्यामुळं समस्त त्यांच्या बाजूने उभी राहिलेली जी फळी लोकांची, त्यांनी थोडंसं समजून उमजून घ्यावं. बरं ठीक आहे मित्रांनो, हे सांगण्याचं कारण फक्त एवढंच होतं की आजचा जो बीडला मोर्चा झाला त्याच्यामध्ये त्यांनी केलेली भाषणं असतील किंवा ज्या काही गोष्टी असतील हे तुम्ही सर्वतोपरी पाहिलंच असेल. पण ठीक आहे मित्रांनो, आपला हा मुद्दा नाही, आपला जो मुद्दा आहे तो वेगळा मुद्दा आहे. कारण ह्या संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये मी परवा दिवशी एक व्हिडिओ बनवला होता, कदाचित मला वाटतं कालच बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये मी असं म्हटलं होतं की वाल्मिक कराड यांना एका सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आलं असावं किंवा त्यांच्यासोबत जे दुसरे आरोपी आहेत सुदर्शन घुले वगैरे ही लोक, यांचा संशय असा काहीतरी वेगळाच येतोय असं मी त्या व्हिडिओला टायटल थंबनेल दिलं होतं. पण त्याच नंतर आज काल म्हणजे रात्री काहीतरी ज्या सोशल म्हणजे वर्कर आहेत किंवा सामाजिक कार्यकर्ते ज्यांना म्हटलं जातं, त्या अंजली दमानिया यांनी या या सगळ्या गोष्टीमध्ये एक वेगळंच लक्ष घातलेलं आहे आणि त्यांनी एक गौप्यस्फोट असा केला की ज्याच्यामुळं संपूर्ण या तपासाचा दिशाच भरकटते किंवा या तपासाचा अँगल थोडासा वेगळा होतोय की काय असं समजून यायला लागलं. याच्यामध्ये झालं असं की त्यांना कोणीतरी अननोन नंबरवरून म्हणे कॉल केला आणि त्याच्यामध्ये असं सांगितलंय की जे राहिलेले तीन आरोपी आहेत त्याच्यामध्ये सुदर्शन घुले अजून दोघांची प्रतीक घुले असं काहीतरी नाव आहे अजून एक जण, किंवा वाल्मिक कराडांनाच त्याच्यामध्ये ऍड केले की काही हे माहित नाही, परंतु तीन आरोपींचा मर्डर झालेला आहे असा त्यांना एक कॉल आला. आता हा कॉल याच्यामधली जे बोललेली पुढची व्यक्ती ती कोण आहे किंवा तो बोलण्यापाठीमागचा त्याचा काय नक्की उद्देश आहे किंवा अंजली दमानिया यांना आलेला कॉल कॉल हा खरा आहे का खोटा आहे का, याच्याबद्दल जी काही चौकशी करायची ती एस पी तिथले बीडचे नवनीत कवच सर हे करतायत. नवनीत कवच सर आल्यापासून त्या ठिकाणी सगळी व्यवस्था व्यवस्थापन आणि सगळ्या गोष्टी एका वेगळ्या अँगलने तिथं हाताळायला लागल्या. तिथे असणारे दोन नंबरचे धंदे किंवा असे जे काही छोटे मोठे सटूर भटूर गुंड होते ते सगळे चापात आले.
कारण त्यांची नेमणूकच त्यासाठी केली होती. अत्यंत कर्तव्यदक्ष असलेला हा माणूस आहे नवनीत कवच सर, त्यामुळे त्यांना त्यांच्या कार्यासाठी खरं तर शुभेच्छा दिल्या पाहिजेत आणि त्यांना सपोर्ट केला पाहिजे ॲज अ मीडिया म्हणून. पण दुसरी गोष्ट अशी झाली की ज्या व्यक्तीचा त्यांना कॉल आला त्या तीन व्यक्तींचा मर्डर झालाय असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर नवनीत सरांनी सुद्धा त्यावरती चौकशी चालू केलेली आहे. परंतु आता हे प्रकरण पूर्णपणे सीआयडीच्या ताब्यात गेलेले आहे. आता ज्या वेळेस हे प्रकरण सीआयडीच्या ताब्यात जातं त्यावेळेस तिथल्या पोलीस यंत्रणेचा भार हा हलका होतो. पोलीस यंत्रणेला फक्त साईडनी तुम्हाला सपोर्ट सिस्टीम म्हणूनच काम करावं लागतं. सीआयडीचे ऑफिसर जी त्या ठिकाणी, कारण सीआयडीचे ऑफिसर सुद्धा भरपूर जवळजवळ वीस पंचवीस त्यांच्या संपूर्ण त्यांचा जो कॅनवा आहे म्हणजे ताफा आहे जो गाड्यांचा, तो संपूर्णपणे कसून चौकशीला लागलेला आहे. या सगळ्यामध्ये जे प्रमुख आरोपी म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातंय ते वाल्मिक कराड यांची प्रथमतः चौकशी चालू केली. मी त्याच्या आधीच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की वाल्मिक कराडांचा शोध घेण्यापेक्षा काही मंत्र्यांचे, आमदारांचे जर बंगले चेक केले तर बऱ्यापैकी माहिती मिळू शकते. परत एक न्यूज आली की बजरंग सोनावणे जे खासदार आहेत बीडचे, त्यांनी सांगितलं की धनंजय मुंडेंचं घ बंगला आणि फार्म हाऊस शोधा, कदाचित तिथं तुम्हाला हे गुंड मिळू शकतात. हे बजरंग सोनवणे एक रिस्पॉन्सिबल पर्सन आहे म्हणजे खासदार. तर तो विषय तिथंच डायव्हर्ट करतो आपण आणि वाल्मिक कराड यांच्या पत्नी यांचीही त्या ठिकाणी चौकशी करण्यात आली किंवा यांचीही त्या ठिकाणी तपासणी करण्यात आली. त्याच्यानंतर वाल्मिक कराड सोबत असणारा सुरक्षा रक्षक याचीही त्या ठिकाणी चौकशी करण्यात चौकशी करण्यात आली सीआयडी मार्फत. आणि सीआयडी ज्यावेळेस चौकशी करते त्यावेळेस ती सगळी पाळं मुळं शोधून काढण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे सीआयडी समोर कोणीही हुशारकी करून चालत नाही. झालं असं, ज्या दिवशी संतोष देशमुख सरपंच संतोष देशमुख यांचा मर्डर झाला त्या दिवशी हेच वाल्मिक कराड देवदर्शनासाठी उज्जैन या ठिकाणी गेल्याचं कळतंय. त्या दिवसापासून ते कोणाला भेटले नाहीत, कोणाशी संपर्क नाही असंही म्हटलं जाते. मग हे वाल्मिक कराड नक्की कुठे फरार झालेत यावरती सगळा दबाव तंत्र त्या ठिकाणी वापरलं जाते. दरम्यानच्या काळात कैलास फड नामक एका व्यक्तीला अटक करण्यात आली होती. त्याला लगेच एका दिवसात जामीनही दिला. तो मोकळा सुट मोकळा बाहेर पडला, म्हणजे तो त्यातून बाहेर पडला. राहिला विषय पुन्हा याच तिघांचा, सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि वाल्मिक कराड. आता जो मर्डरचा जो विषय आलेला आहे याच्यामध्ये, खरं तर आपण सिनेमामध्ये पाहिलेलं असतं की एखादा मंत्री अडकू नये म्हणून तो त्याच्या जे इन्व्हॉल्व असतात त्यांचा मर्डर घडवून आणतात वगैरे वगैरे, आपण सिनेमामध्ये पाहिलेले. हे प्रत्यक्षात आतापर्यंत आपण कधी पाहिलेलं नव्हतं. कदाचित झाल्याही असतील अशा गोष्टी, परंतु ह्या कधी उघडकीस आलेल्या नव्हत्या किंवा उघडकीस कोणी आणत नव्हतं.
पण उघडकीस आल्यानंतर धनंजय मुंडेंबाबती जे पुन्हा एकदा रेघ निर्माण झाली की धनंजय मुंडेंना पुन्हा एकदा कस्टडीत आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करण्यात आलं आणि धनंजय मुंडेंनीच वाल्मिक कराडांना लपवलंय. पण सीआयडीची जी काय आता सध्याची जी काय त्यांची तपासाची जी यंत्रणा आहे किंवा वेग जो घेतलेला आहे, यातून असं समजतंय की वाल्मिक कराडात संध्याकाळपर्यंत कोर्ट अटक पोलिसांच्या सीआयडीच्या ताब्यात मिळण्याची दाट शक्यता आहे. कारण सीआयडीनं तसा तपासच चालू केलेला आहे आणि या पूर्ण तपासामध्ये सीआयडीला जे काही मिळणार आहे ते वेगळंच असणार आहे. पण अंजली दमानिया यांनी जो तीन मर्डरचा जो विषय काढला, हे तीन मर्डर त्यांना कुठेतरी कोल्हापूर सोलापूर आपल्या कर्नाटकच्या बाउंड्रीवरती तीन लोक सापडलीत आणि ह्या तीनही लोकांचा त्या ठिकाणी मर्डर करण्यात आलेला आहे. म्हणजे एकामुळं दुसरा अडकतो, दुसऱ्यामुळं तिसरा अडकतो आणि तिसऱ्यामुळं चौथा अडकतो. म्हणून ही जी आरोपांची किंवा ही जी खुनाची जी सत्र चालू राहतात ती अशीच राहतात. यालाच सिरियल खुना सिरियल जे खून म्हणजे मर्डर जे सिरियल्स मर्डर जे म्हटलं जातं ते हेच असतं. माझ्यावरचा आरोप मी माझ्यावरती येणारं जे बालट आहे, जे काही संकट आहे ते कसं तरी परतून लावण्यासाठी मी दुसऱ्याचा खून करायचा, त्यानं तिसऱ्याचा करायचा, ह्याला सिरियल किलर म्हणतात. आणि हेच या प्रकरणामध्ये स म्हणजे जाणवतंय. आज बीडला एक त्यांचा बंदचा मोर्चा होता. या बंद मोर्चामध्ये ज्या पद्धतीनं वाल्मिक कराड असतील किंवा धनंजय मुंडे यावरती सर्वपक्षीय लोकांनी प्रहार केला. याच्यामध्ये धनंजय मुंडेंवरती बोलताना खासदार बजरंग सोनवणे, मनोज जरांगे पाटील, त्याच्यानंतर जितेंद्र आव्हाड, सुरेश धस, प्रकाश सोळंकी, संदीप क्षीरसागर म्हणजे सर्व पक्षीय लोक त्या ठिकाणी हजर होती आणि सगळ्यांनी मिळून या प्रकरणाचा छडा लागला पाहिजे, संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. आता इतक्या दबावाखाली सरकार असताना मला नाही वाटत की धनंजय मुंडेंना मंत्रिपदावरती हे सरकार कायमस्वरूपी ठेवेल, अजिबात ठेवणार नाही. येत्या मला वाटते आज नाही तर उद्याच धनंजय मुंडेंच्या मंत्रिमंडळातून एक्झिटचा एक विषय तुमच्या समोर येण्याची दाट शक्यता आहे. कारण ज्या पद्धतीनं स्वकीयांनीच म्हणजेच म्हणजे बीजेपीचेच नरेंद्र पाटील असतील, सुरेश धस असतील किंवा त्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रकाश सोळंकी असतील, विजयसिंह पंडित असतील न किंवा त्यांची जी काही तिथली आमदारांची फळी आहे, या सगळ्यांना कुठेतरी आता एक गोष्ट यांच्या समोर आलेली की ही सगळी लोक स्वकीयांवरती इतका दबाव टाकतील, कारण नरेंद्र पाटलांनी खूप घरचा आहेर देवेंद्र फडणवीसांना दिल्यामुळं आता जर आपलीच लोक आपल्यावरती बिघडली तर काहीही करून देवेंद्र फडणवीस हा राजीनामा घेतील. कारण धनंजय मुंडे हे फक्त अजित पवारांचेच लाडके जवळचे नाहीत, तर ते धनंजय देवेंद्र फडणवीसांचे थोडं जवळचे आहेत. त्याच्यामुळं या सगळ्या मॅटरमध्ये संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये जे महाराष्ट्रभर याचं लोण पसरेल आणि ज्या पद्धतीनं यांचे मोठमोठे मोर्चे निघतील, मूक मोर्चे निघतील, आक्रोश मोर्चे निघतील, याच्या हे सरकारला परवडणारं नाही. त्यापेक्षा सरकारने स्पष्ट भूमिका घ्यावी, यांना मंत्रिमंडळातून काढून टाकावं. त्यांना मंत्रिमंडळातून काढल्यानंतर पोलिसांवरती प्रेशर येणार नाही, हे साहजिक आहे. जर ते मंत्रिमंडळात असले तर कसा तपास होणार? म्हणून धनंजय देश धनंजय मुंडेंना त्या ठिकाणी मंत्रिमंडळातून काढावं, परंतु प्रकार हा पूर्णपणे कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता या ठिकाणची सगळी पाळंमुळं शोधून काढावी आणि या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांना अटक व्हावी, ही सगळ्यांची मागणी आहे. ती मागणीच लावून धरावी एवढीच अपेक्षा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.